मडिलगे गावात नवरात्र उत्सवाचे 9 दिवस भक्तिमय वातावरणात संपन्न. आजरा तालुक्यातील मडिलगे येथील श्री शंकरलिंग मंदिरात नवरात्रीचे 9 दिवस पारंपरिक वाद्याच्या गजरात महाआरती संपन्न होते. मागील अनेक वर्षांपासून चालत आलेली परंपरा अखंडपणे साजरी होते. मंगळवारी संध्याकाळी नेहमीप्रमाणे महाआरती. या आरतीला महिला मोठ्या संख्येने आरत्या घेऊन मंदिरात येतात. या रात्री जागर व रात्रभर भजन केले जाते. 9 दिवस 9 स्वरूपातील पूजा मांडली जाते. तसेच सांप्रदायिक कार्यक्रम केले जातात. बुधवारी देव उठतात, गुरुवारी शिलंगण, सोने लुटण्याचा कार्यक्रम होतो. 9 दिवसाच्या विविध कार्यक्रमात देवस्थान समितीचे अध्यक्ष विश्वजित मुंज, सरपंच बापू निउगरे, समितीचे ज्येष्ठ सदस्य KV Esne, Deepak Desai, Pandurang Munj, Ganpatrao Patil, Ambaji Jadhav, Prakash Kadgaonkar, Aniket Kavlekar, Shamrao Nivugre, Vishwas Bhaigade, Baban Patil, Krishna Mohite, Dattatray Nivugre, Tanaji Nivugre, Raghunath Yesne, Ganpati Aralgundkar, Dhondiba Jadhav, मंदिरातील पुजारी दयानंद गुरव व सर्व गुरव परिवार, पाटील परिवार यांसह गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने भक्तिभावाने उपस्थित राहतात. या 9 दिवसाच्या कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेणाऱ्या ग्रामस्थांचा देवस्थान समितीच्या वतीने सत्कार केला जातो. लाईव्ह प्रक्षेपणासाठी मुख्य संपादक संभाजी जाधव.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.